नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव या चॅनलवर खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच मनाला शांती मिळते. अनेक भक्तांसाठी स्वामी म्हणजे संकटातला शेवटचा आधार. असा एक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे, जो अक्कलकोटमध्ये घडलेला आहे आणि आजही भक्तांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. अक्कलकोटमध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो खूप साधा आणि प्रामाणिक माणूस होता. त्याच्याकडे पैसा नव्हता, मोठं घर नव्हतं, पण त्याच्या मनात स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. तो रोज सकाळी उठून स्वामींचं नाव घेत असे. मिळेल ते काम करून तो आपलं कुटुंब चालवत होता. कधी उपासमार, कधी हाल अपेष्टा, पण त्याने कधीही स्वामींवरचा विश्वास सोडला नाही. एक दिवस त्याच्या आयुष्यात मोठं संकट आलं. त्याची पत्नी अचानक खूप आजारी पडली. तिला ताप होता, अशक्तपणा होता आणि दिवसेंदिवस तिची प्रकृती बिघडत चालली होती. गावातल्या वैद्यांनी औषधं सांगितली, पण त्यासाठी पैसे लागणार होते. त्या ब्राह्मणाकडे मात्र एक पैसाही नव्हता. घरात धान्य उरलेलं नव्हतं. तो पूर्णपणे हताश झाला. रात्री तो पत्नीच्या जवळ बसून रडत होता. मनात एकच विचार, आता काय करायचं? कोणाकडे मदत मागायची लाज वाटत होती. त्या रात्री तो घराबाहेर पडला. डोळ्यांत अश्रू, मनात भीती आणि ओठांवर फक्त एकच नाव, स्वामी समर्थ. तो चालत चालत स्वामींच्या मठाकडे गेला. रात्र खूप उशिराची होती. मठाचे दरवाजे बंद होते. आजूबाजूला शांतता होती आणि आकाशात चंद्रप्रकाश पसरलेला होता. तो मठाच्या बाहेरच बसला. त्याने हात जोडले, डोळे मिटले आणि रडत्या आवाजात म्हणाला, स्वामी, माझ्या आयुष्यात आज सर्वात मोठं संकट आलं आहे. माझी पत्नी मृत्यूपंथाला लागली आहे. माझ्याकडे काहीच नाही. आज वाचवा स्वामी. यापुढे आयुष्यात काहीही मागणार नाही. त्याचे अश्रू जमिनीवर पडत होते. तो बराच वेळ तिथेच बसून होता. अचानक त्याला कुणीतरी खांद्यावर हात ठेवलेला जाणवला. तो दचकून डोळे उघडतो. समोर स्वामी समर्थ उभे होते. केशरी वस्त्र, तेजस्वी चेहरा आणि करुणेने भरलेली नजर. त्या ब्राह्मणाच्या अंगावर काटा उभा राहिला. तो लगेच स्वामींच्या चरणी पडला. त्याच्या तोंडातून शब्दही फुटेना. स्वामी हळू आवाजात म्हणाले, अरे, इतक्या उशिरा का हाक मारलीस? तो भक्त थरथरत म्हणाला, स्वामी, मी काहीच नाही. माझ्याकडे कोणी नाही. स्वामींनी त्याला उचललं. त्याच्या हातात एक छोटी पिशवी दिली आणि म्हणाले, घरी जा. उद्या सकाळी ही पिशवी उघड आणि काळजी करू नकोस. हे बोलून स्वामी समर्थ अदृश्य झाले.
तो भक्त अजूनही स्तब्धच उभा होता. काही वेळाने त्याला भान आलं. तो पिशवी घट्ट पकडून घरी परतला. सकाळ झाली. त्याने पिशवी उघडली. पिशवीत सुवर्ण नाणी होती आणि त्यासोबत औषध होती. तो लगेच पत्नीला औषध दिलं. काही वेळातच तिची तब्येत सुधारू लागली. दोन दिवसात ती पूर्णपणे बरी झाली. त्या दिवसानंतर त्या घरात कधीही दारिद्र्य आलं नाही. पण त्या भक्ताने कधीही स्वामींच्या कृपेचा गर्व केला नाही. तो अजून अधिक नम्र झाला आणि आयुष्यभर स्वामींची भक्ती करत राहिला. लोक म्हणतात, स्वामी समर्थ भक्तांची हाक कधीच दुर्लक्ष करत नाहीत. ते दिसोत किंवा अदृश्य असोत, ते भक्ताच्या पाठीशी कायम उभे असतात.